कोण जर ग्रामपंचायत मधून बघत असेल तर केस करा याच्यावर.
मी ग्रामपंचायतवाला, मला कोण चोर बोलत?
<laughs> तरी पण चोरी करायला आले ग्रामपंचायत मध्ये कामाला तरी. थांब, तुमच्या शेटला सांगते. परशील भैया परशील, परला तर दपशील, हारका पण नाही वरणार. गुड मॉर्निंग दादू. आता उठल्यावर तयारी वयारी केली ना, चाललो जिमला, कारण बरेच दिवस होलो जिमला गेलो नाही मी. चला आता जाऊ जिमला, बघू तिथं कोण कोण आहे ना. आज सकाळ सकाळी चाललो, म्हणजे आता 7 वाजल्या, मी 6ला उठलेलो. तसा एडिटिंगचा काम होता म्हणा, म्हणून आता 7 वाजल्या. चला आता जाऊ जिमला. पोचलो आता जिम जवळ. चला आता वरती जाऊन बघू कोण कोण आहे जिम मध्ये. तीन चपला तर आण. चला आता बघू कोण कोण आहे. यो संदीप दादा असतेच का आपण काय करते वॉर्मअप. आतमध्ये कोण? 10-15 आणि दोघाच जणांना, दोघा जण आतमध्ये आहे ना. आपण पण आता वर्कआउटला सुरुवात करू. चला. यो बघा एक साहेब आला कडक र, आंघोल बिंगोल करून आले वाटते. जेला आतमध्ये. मी आता इथंच वॉर्मअप करतो ना, जातो आतमध्ये. घर मारत होतो ना मी, मारता तरी पण आले मधीन काही निघ चल. ते मरते का ट्रायसेप कसा र तू? आता वर्कआउट बिर्कआउट करून झाला ना, इथं थोडासा वॉर्मअप करतो ना, जातो डायरेक्ट घरी. चला. नाही बघा संदीप दा चालला आतमध्ये, बालद्या बिलद्या घेऊन येला ना, लगेच चालला आतमध्ये.
या तिन्हीला जमा करताय.
पोस्टान जमा करते ते ना. कोणी पैसे दिले न का? कोणी पैसे दिले न का? बोल बोल बोल.
ते बोलू.
फी देवाची नाही.
मी सांग बोलू द्या.
कला कला.
फक्त सांग काय ते वोट करतो. यो दादा द्या तेव्हाच मी देईन.
हा, तो दादा देईल तो आम्ही देऊ.
हा, चालेल.
हा. ना त्यांनी नाही दिलं तर आमच्यावर पण मागायचं नाही.
हा, चालेल.
हा बघा.
हा.
100%.
100%.
हा चालेल. ब्लॉग मध्ये दिसेल ही व्हिडिओ आता.
हा, ए शिल्की लाव रे, शिल्की लाव.
संदीप दा क चोरी करायला आले? यो बघा पाईप चोरी करते.
बस शिक्कर मुखावला.
कोण जर ग्रामपंचायत मधून बघत असेल तर केस करा याच्यावर.
मी ग्रामपंचायतवाला, मला कोण चोर बोलत?
<laughs> तरी पण चोरी करायला आले ग्रामपंचायत मध्ये कामाला तरी. थांब, तुमच्या शेटला सांगते. शेटनीच चांगले सांगते चोरी करा. आलो जिम मधून घरी ना, तयारी बियारी केली ना, आता चाललो शंकराच्या मंदिरात, कारण आज सोमवार आहे म्हणून. चला आता जाऊ शंकराच्या मंदिरात. शंकराच्या मंदिरात चाललेलो होतं. हे बघा RTO वाला दिसलं ना, कोणला तरी पकडले आता त्यावेळी. चला आपण जाऊ शंकराच्या मंदिरात पाया पडायला.
मंदिरात पाया बिया पडलो ना, आलो लगेच साईडवर ना, तिथं काहीतरी काम चालू आहे. ते बघा, इटा लावायला घेतल्या का काय काम चालू आहे बघू. चला आता तिथं जाऊन समजेल. चला, माप घेत घेतले कसा काय इथं रूम बनवायचा आहे ना, म्हणून माप घेत घेतले इथं. आज एकच भैया आले कामाला इथं, म्हणून म्हणा आता पाणी मारायला लागेल आज. यो बघा, पाईप सोडले आता ना, म्हणा एकट्याला केबीसी पाणी मारायला लागेल आता, भैया नाही आला म्हणून. एकच भैया आले तिथं. हाबू आजा पण आला आता, त्याला पण सांगतो आता पाणी मारायला. चला आता त्याला सांगू पाणी मारायला. ऑफिस बनवायचं आहे म्हणून इथं भिंत बनवीत घेतली आता. यावेळी भैया आल्याने भिंत बनवीत घेतले इथं ना, दरवाजाची या मापपट्टी मारून ठेवले. बघू आता कसा काय करतात, खिडकी कुठं ठेवतात. दरवाजा वाटते दोन तीन करायचा आणि ना खिडक्या पण दोनच लागतीलच खिडक्या. बघू आता यावेळी काय करतात कसा काय. टर्फ होतं तर म्हणा आता जावाचं आहे पाईपलाईनच्या साईडला. ती बिल्डिंगचं काम चालू आहे, तुम्हाला माहितीच असेल. त्या साईडला जावाचं आहे आता. बघू तिथं काय काम आहे का नाही, मला पण नाही माहिती. तिथं बसायचं आहे फक्त. चला आता जाऊ तिथं. अरे टेम्पो वाले आकांक्षा घेतले, उरवली असेल आता यांनी रस्त्यात. नाही, चला, तेवढी नाही उरवली असेल त्यांनी, पण तेवढी नाही. चला आता जाऊ ते साईड जवळच आहे तशी. इथं बघा दिसते, बघा ती साईड, ते बिल्डिंग दिसते ना, तिथं जायचं साईड. चला. आलो आता हे साईडवर, बघू आता वरती जाऊन काही काम आहे का नाही. अरे हा, कोणी आहे का नाही ते पण माहिती नाही म्हणा. चला आता काम चालू असेलच तसा, बघू आता कोण आहे तिथं. इथं तर इथं आहे कोणतरी, आवाज येतो. भैया, क्या चल रहा है? पुट्टी प्लास्टर मारून घेतले त्यावेळी. ऊपर का क्या नीचे का? पूरा
प्लास्टर किधर मारना है?
प्लास्टर मारायला घेतलं, पुट्टी पुट्टी मारायला घेतले, प्लास्टर नाही. इथं आता दोन चार होल पडल्यान, त्याला सांगायला लागेल आता प्लॅस्टरवाल्याला. चला आता तो खाली आहे, त्याला बोलतो कसा काय आहे, बघू आता तो काय बोलते. चला त्याला सांगतो आता बोलायला. असा गोंगाट होला चालू. चला खाली आण द्यावी वाटते. हे बघा प्लास्टर वाला भैया, ऊपर मतलब ये स्टैंड लगाते हो ना तुम लोग, उसका दो चार होल है, उसमें ये मारने बोला है सीमेंट.
कहाँ पे?
ऊपर ऊपर फर्स्ट फ्लोर पे.
मैं नहीं किया.
नहीं, मी आणि नाही केला सांगते. बघू चला आता. तू मार सकता है फिर. त्याला सांगितले आता करायला, तो करील काम. चला आता जाऊ आपण, बघू. इथं बसायला लागेल, लक्ष ठेवायला सांगितले यांच्यावर. चला आता बसतो इथं. काही काम नसेल तर जातो मग लगेच दुसऱ्या साईडवर. चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. साईडवर होतो मी तर मामाने फोन केला, मामांच्या गोडाऊनला टेम्पो आले, तो आता खाली करायला जायचा आहे. मामाचा पोहोचले तिथं. चला आता जातो मामांच्या इथं. पोहोचलो आता मामांच्या गोडाऊनला ना. यो बघा समोर कंटेनर उभा आहे, यो खाली करायचा आहे. यो कंटेनर आहे, खाली करायचा आहे ना. मामा उभा आहे. हा हा हा, टेम्पोला मागे ते. चला आता तो कंटेनर खाली करायचा आहे. बघा तो कंटेनर किती मोठा आहे बघा.
आता कंटेनर बिंटेनर खाली करून झाला ना, आता जातो घरी, जेवून खाऊन लगेच जातो परत साईडवर. साईडवर पण जावायचं आहे आता. 3 वाजले ना, आता 4 वाजेपर्यंत साईडवर जाणार. चला, जेवून बिवून पोचलो आता टर्फ जवळ. बघू आता किती काम झाले. तो बघा, ऑफिस रेडी करीत घेतले त्यावेळी. आता ऑफिस आता त्यावेळी 30% रेडी केले, अजून 70% बाकी आहे. हे बघा बनवताना. इथं ऑफिस आहे, इथं वॉशरूम येईल वाटते ना, चेंजिंग रूम पण आहे, सगळं आहे इथं. ऑफिस म्हणजे चेंजिंग रूमच आहे वाटते हो, मला पण नीट आयडिया नाही. चला आता तिथं बसू दादा जोडीला. चला, दादा तिथं जे बसायला, आपण पण जाऊ तिथं बसू. पाणी मारायचा होता पण पाणीच संपले टाकींचं. चला, आता वेल्डिंग करायला भैया आले आणि बघा पाईप वेल्डिंग केल्या ना, तसं सगळे इथं चारही बाजूला वेल्डिंग करायचं. आणि इथं किती दिवस लागतात तर हे दुपारी आलं तर ते एवढंच, एक दोन तीन चार पाचच केल्यान फक्त. आता किती दिवस लागतील ते विचार करा आता तुम्हीच. एवढा मोठा टर्फ आहे. टोटल किती 20 का 25 बांबू आणि बांबू रॉड हे काय आणि ते सगळं लावायचं. आणि कधी लावतात तर ते बघा वेल्डिंग करायला घेतलं ना. बघ कसा जेवण येईल बघ. एक आला, एक दोन तीन बोलाचा टायमिंग पण नाही दिला. ए लोटला ब भैया, स्वतः पण परशीला असच. तेरे से ज्यादा एक ईट का वजन रहेगा. कितना केजी का रहता है एक? कितना किलो का रहता है? 7 किलो का?
7 किलो का लगेगा.
तो सात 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 और तेरा कितना वजन है? छः? हाँ.
पता नहीं कितना का.
तू तेरा कितना वजन है? 40 रहेगा क्या? हाँ, 40. 40 किलोचा भैया ने एक किती 7 किलोचा, सहा सात होत, सात आठ होता, आठ आठ विटा 7 किलोच्या. विचार करा आता किती वजन झालं असेल. नाही, याचा वजन 40 किलो. 40 किलोचा माणूस एवढा वजन घेऊन येते. परशील भैया, परशील. परला तर दबशील, हारका पण नाही वरणार. हा.
बार बार खींच के रिकॉर्ड कर रहे हो?
ये क्या यो सांगते का रिकॉर्ड करना करते? अरे, ब्लॉग बनाता हूँ मैं, ब्लॉग. हाँ, यूट्यूब चैनल ऐसा. अभी यूट्यूब पे दिखाओगे तुम दोनों, ठीक है ना? डालू ना? <laughs> चला आता तिथं बघू. यांचा भैयांचा एक स्वाहा स्वाहा चालले, नुसता डोक्याला ताप आहे, स्वाहा स्वाहा. हा, तिथं बघा वेल्डिंग चालू आहे. चला आता तिथंच जाऊन बसू. भैया बघा कसं टांगल्यान रश्शीला. भैया, ऐसा क्यों टंगा है? टंगा क्यों ऐसा? नीचे आएगा क्या वो?
खींचना है उसको.
पर है.
ऐसा है क्या? तो लोखंड का क्यों लगा उधर? ये बघा.
लोखंड रोकने के लिए लगाया, जो मतलब रख के आसानी से वेल्डिंग मार दे.
ऐसा है क्या? चला, त्यांचा त्यांना काम करून दे, आपण गपचूप बसू. आया खुर्च्या टाकलेल्या आहे, बसू गपचूप. ना तो दादा बघा तिथं गेला ऋषी आता. आणि इथं काम चालू आहे, काम चालू आहे भैया. हा दिसते तो बघा भैया, छपडा दिसते भैयाचा छपडा. निघलो आता टर्फ वर्षी घरी जावाला ना. आबू आता ना प्रथमदा आहे तिथं. चला आता मी जातो घरी, जाम टाइम झाला ना. तिथं काम पण अजून म्हणजे चालू आहे. चला आपण जाऊ. तरी चाललेलो तर आता आलो शोरमा घेवाला. गर्दी नव्हती म्हणून, गर्दी असती तर नसतो आलो. चला आता घेऊ. घेतली आता चिठ्ठी ना. चिठ्ठी बघा कशी दिले भैया, चिठ्ठी बघ कशी आहे. <laughs> दोन शोरमा घेत आहो, एक अंशुला ना एक म्हणा, मम्मी तर नाही खात. आलो आता मी घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli, अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी, ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.